नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आपण नवीन mentorship programme जो आहे तो स्टार्ट करत आहोत पाच जुलैपासून आणि नऊ नोव्हेंबरला होणारी जी आपली कंबाईन गट ब पूर्वपरीक्षा आहे तर त्यासाठी म्हणून आपण हा जो mentorship programme आहे तर तो आपण स्टार्ट करत आहोत. आता याच्यामध्ये कशा पद्धतीने आपण मेंटरशिप ही कशा पद्धतीची असेल तर त्याच्याबद्दल आपल्याला प्रत्येक सब्जेक्ट वाईज आपण Daily targets असणार आहेत, तर त्या डेली टार्गेट्सवरती प्रत्येक तीन दिवसांनी आपली ऑनलाईन टेस्ट असणार आहे. तर त्या ऑनलाईन टेस्टमध्ये जे काही तुम्हाला टार्गेट दिलेले असतील तर त्या टार्गेटनुसार तुमची टेस्ट असेल. आता ही जी टेस्ट आहे तर ती कोणत्या स्वरूपामध्ये टेस्ट असेल तर हा व्हिडिओ जो मागे प्ले होत आहे तुमच्या तर तो तुम्ही पाहू शकता की याच्यामध्ये तुम्हाला जी ऑनलाईन टेस्ट आहे तर ही ऑनलाईन टेस्ट जसं आपण पी डी एफ नसणार आहे तर ती ऑनलाईनच स्वरूपामध्ये ती टेस्ट असणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला ती टेस्ट दिलेल्या वेळेमध्ये सॉल्व करायची आहे. त्याच्यानंतर तुमची ही टेस्ट सबमिट झाली की नंतर तुम्हाला त्याच्यात किती रँक आलेला आहे तुमचा की आणि त्याच्यात तुम्हाला किती मार्क्स आलेले आहे, त्याचं सोल्युशन काय आहे, त्याची सगळी उत्तरं काय आहेत, या सगळ्या गोष्टी तुम्हाला लगेचच कळणार आहेत. त्यानंतर ही जी टेस्ट आहे तर या टेस्टचं तुम्हाला डिटेल ॲनालिसिस असणार आहे. याच्यातल्या प्रत्येक प्रश्नांचं आपण डिटेल ॲनालिसिस घेणार आहोत. सो हे डिटेल ॲनालिसिस लाईव्ह असेल, आपल्या ॲपवरती असेल. सो अशा पद्धतीने ही जी मेंटरशिप आहे तर या मेंटरशिपमध्ये आणखीन एक गोष्ट की करंट अफेअर्स जे आहे तर त्या करंट अफेअर्ससाठी म्हणून आपण प्रत्येक आठवड्यामध्ये एक एक magzine अशा पद्धतीने आपण जवळजवळ सोळा magzine complete करण्याचा प्रयत्न करतोय. सोळापैकी पंधरा magzine जे आहेत तर ते पंधरा magzine आपण कंप्लीट करणार आहोत. याच्यामध्ये ह्या जानेवारीपासून तर ते नोव्हेंबरपर्यंतचे मासिक असतील आपल्याकडे. आपण याच्यात इयर बुक घेणार नाही, ही एक गोष्ट लक्षात ठेवा की मासिक केलं आणि परत मग इयर बुक केलं की सगळ्या गोष्टी ज्या काही आपल्याला येतात तर त्या पण आपण विसरून जातो किंवा आपण त्याची रिव्हिजन नाही करत. सो त्यामुळे आपण जास्तीत जास्त मासिकांवरती भर देत आहोत. सो एक मासिक एक आठवडा अशा पद्धतीने पोल स्वरूपामध्ये क्वेश्चन्स असणार आहेत तुमचे आणि एका आठवड्याला एकच मासिक तुम्हाला कंप्लीट करायचे. सो जेणेकरून तुम्ही जो काही करंट अफेअर्स कंप्लीट करणार आहात तर ते सगळं तुमचं व्यवस्थित क्लिअर होईल. जे तुम्ही करणार आहात तर ते सगळं तुमचं व्यवस्थित क्लिअर होण्यापेक्षा आपण म्हणूया की सगळं ते पाठ कसं होईल आपलं तर त्या स्वरूपामध्ये ते आपण क्वेश्चन आन्सर स्वरूपात ते आपलं याच्यामध्येच कंप्लीट होणार आहे करंट अफेअर्स आणि सगळा काही जी एसचा भाग आहे तो. याच्यामध्ये प्रत्येक सब्जेक्टच्या किती टेस्ट होतील तर प्रत्येक सब्जेक्टच्या सात ते आठ टेस्ट होतील. त्यानंतर आपल्या कंप्लीट जी एसच्या टोटल ज्या टेस्ट असतात तर त्यासुद्धा परीक्षेच्या आधी टेस्ट होतील. आपण याच्यामध्ये लाईव्हसुद्धा टेस्ट सॉल्व्ह करून घेत असतो की लाईव्ह तितक्या तितक्या वेळेमध्ये तुम्हाला दिलेली ऑनलाईन टेस्ट तुम्ही सॉल्व्ह करायची आहे. अशा पद्धतीने पूर्व परीक्षेसाठी आपण ही नवीन मेंटरशिप आपल्या ॲपवरती स्टार्ट करत आहोत. त्याच्याबद्दलची संपूर्ण माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आता आणखीन महत्त्वाचं काय, तर हे एवढंच केलं तर परीक्षेसाठी सफिशियंट आहे का? तर हे एवढं आणि याच्यासोबत जर तुम्ही पी वाय क्यू अनालिसिस केले तर आपली ॲपवरती आपल्या पी वाय क्यू अनालिसिसची बॅच आहे, ज्याच्यामध्ये जवळजवळ बावीसपेक्षा जास्त प्रश्नपत्रिकांचं आपण डिटेल अनालिसिस घेतलेलं आहे. डिटेल अनालिसिस त्या प्रश्नपत्रिका म्हणजे ती जी बॅच आहे आपली पी वाय क्यू अनालिसिसची ती जवळजवळ दोन हजारपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी केलेली आहे. जेवढ्या काही विद्यार्थ्यांनी ती बॅच केलेली आहे तर त्या विद्यार्थ्यांनी ती परत परत बॅच घेतलेली आहे आणि परत परत ती बॅच त्या बॅचमधून त्यांनी अभ्यास केलेला आहे. इतकी जास्त फायद्याची ती बॅच आहे, इतकी जास्त आपण असं म्हणू शकतो की खूप फायदेशीर, म्हणजे आत्तापर्यंत तुम्ही केलेला अभ्यास आणि त्या एका बॅचचा अभ्यास याचं तुम्ही कंपॅरिझन सुद्धा करू शकत नाही, इतका जास्त अभ्यास तुमच्या त्या एका फक्त पी वाय क्यू अनालिसिसच्या बॅचमधून होतो. तिच्याबद्दलची पण माहिती डिस्क्रिप्शनमध्ये आहे. हे बाकी सगळं सोडलं तर आत्ताच्या याच्यामध्ये सगळ्यात जास्त महत्त्वाचं काय आहे तर पी वाय क्यू अनालिसिस करणं, आणि जे की आपण ऑलरेडी दोन वर्षांपासून घेत आहोत. आपल्या ॲपवरती पंधरा हजारपेक्षा जास्त विद्यार्थी आहेत आणि मला वाटतं त्या सगळ्या विद्यार्थ्यांना ते पी वाय क्यू अनालिसिस म्हणजे काय हे त्या बॅचमधून माहिती झालेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्ही गट क ची मुख्य करत असाल तर त्या गट क च्या मुख्य परीक्षेसाठी आपली तयारी गुलालाची म्हणून आपली ॲपवरती आपली बॅच आहे, ज्याच्यामध्ये आपण मराठी असेल, इंग्रजी असेल, आर टी आय आहे, आर टी एस आहे, रिमोट सेन्सिंग आहे, पर्यावरण आहे, संपूर्ण जी एस आहे, संपूर्ण पी वाय क्यू अनालिसिस आहे, संपूर्ण अप्रोच आहे, हे सगळं ते आपल्या एकाच बॅचमध्ये उपलब्ध आहे. सांगण्यासाठी महत्त्वाचं कारण सांगण्याचं फक्त हे एकच की महाराष्ट्रातलं, अगदी मी खात्रीने सांगू शकते, हा शब्द खात्रीने वापरू शकते, कारण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्यात कमी फीजमध्ये जर तुम्हाला कुठे तुमचे मार्क्स पंधरा ते वीस मार्कांनी जर वाढत असतील तर ती म्हणजे एम के मेंटरशिप. कुठल्याही विद्यार्थ्याचा अनुभव आत्तापर्यंतचा आपल्या बॅचसोबतचा अनुभव तुम्ही विचारू शकता. जे काही विद्यार्थी ज्यांनी काही ज्यांनी कोणी पी वाय क्यू अनालिसिसची बॅच केलेली असेल, जे कोणी आपल्या बॅचेसला एनरोल ज्यांनी केलेलं असेल, जे माझ्यासोबत आहेत दोन चार पाच महिन्यांपासून एखाद वर्षांपासून, त्या विद्यार्थ्यांचा अनुभव तुम्ही विचारू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे आत्ताच्या गट ब च्या मुख्य परीक्षेला आपले जवळपास पन्नासपेक्षा जास्त विद्यार्थी क्वालिफाय झालेले होते. इथं माहिती आहे संपूर्ण बॅचची, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. पन्नासपेक्षा जास्त विद्यार्थी क्वालिफाय झालेले होते मुख्य परीक्षेला, इतका जास्त कट ऑफ लागून सुद्धा. आणि दहा एक विद्यार्थी असे होते की जवळजवळ एक मार्क किंवा दीड मार्क किंवा शून्य पॉईंट पन्नास मार्कांनी, शून्य पॉईंट पाच मार्कांनी ते आऊट झालेले होते, म्हणजे प्रिलियम्सच्या कट ऑफमधून ते राहिले. ते इतके विद्यार्थी होते आणि तरीसुद्धा इतक्या विद्यार्थ्यांनी कट ऑफ क्लिअर केलेला होता आणि पन्नासपेक्षा जास्त विद्यार्थी आपले या मुख्य परीक्षेला पात्र झालेले होते. दुसरी महत्त्वाची गोष्ट की आयोगाचा पेपर झालेला आहे, गट ब मुख्य झालेली आहे एकोणतीस तारखेला, त्याच्यामध्ये पण खूप साऱ्या विद्यार्थ्यांना खूप चांगले मार्क मिळालेले आहेत. दोनशे सत्तर प्लस खूप जास्त विद्यार्थी आहेत याच्यामधलेच की त्यांच्या पोस्ट फिक्सच आहेत. पण आता या सगळ्या गोष्टी जोपर्यंत आयोगाची आन्सर की येत नाही तोपर्यंत आपण त्यांना व्हॅलिडेट नाही करू शकत कोणत्याही कोणत्याच गोष्टींना, जोपर्यंत आयोगाची ऑथेंटिकेट आपण जी म्हणूया आन्सर की येत नाही तोपर्यंत. सो जर तुम्हाला असं वाटत असेल की माझे मार्क तीसच्या पुढे जात नाही, माझे मार्क चाळीसच्या पुढे जात नाही, माझे मार्क पन्नासच्या पुढे जात नाही, तर शंभर टक्के तुम्हाला फायदा होईल अशी ही मेंटरशिप आहे. आपण ही अशी मेंटरशिप आता ह्याच्या मागे स्टार्ट करण्याचं कारण म्हणजे आपल्या ॲपवरती ऑलरेडी सगळ्या रेकॉर्डेड बॅचेस आहेत. फक्त दोनशे दोनशे रुपयाला तुम्हाला इकॉनॉमिक्स असेल, त्यानंतर बाकीचे सगळे पॉलिटी असेल, संपूर्ण पॉलिटी असेल, संपूर्ण मराठी व्याकरण असेल, संपूर्ण इंग्रजी व्याकरण असेल, फास्ट इंग्रजी रिव्हिजन असेल, गट कच्या मुख्य जर तुम्ही असाल तर मागच्या वर्षी ज्यावेळेस सतरा डिसेंबरला गट कची मुख्य झालेली होती त्यावेळेस जवळजवळ एक हजार विद्यार्थ्यांनी ती बॅच जॉईन केलेली होती, last minute English revision batch, ज्याच्यामध्ये वीस व्हिडिओ आहेत, पण ते सगळेच्या सगळे व्हिडिओ पाच मिनटं, दहा मिनटं, पंधरा मिनटं असेच व्हिडिओ आहेत की ज्याच्यामध्ये संपूर्ण सहा तासांमध्ये संपूर्ण इंग्रजीची तुमची रिव्हिजन होते. त्यानंतर आपल्या संपूर्ण पी वाय क्यू अनालिसिसच्या बॅचेस आहेत आपल्या ॲपवरती. राज्यसेवा असू दे, राज्यसेवेचे मुख्य असू दे वीस, एकवीस, बावीस, तेवीस, त्यासोबतच कंबाईन असू दे, कंबाईनचे प्रिलियम्स असू दे, कंबाईनचे मुख्य असू दे, गट कचा पूर्व असू दे, गट कचा मुख्य असू दे, कंबाईन गट ब पूर्व, गट ब मुख्य, अशा सगळ्या पेपरचा अनालिसिस आपल्या ॲपवरती आपण घेतलेला आहे. सो ह्या सगळ्या बॅचेस आपल्या ॲपवरती आहेत. सो आता आपण नवीन मेंटरशिप किंवा नवीन काहीतरी स्टार्ट करावं म्हणून आपण हे ऑनलाईन हे जे आहे सगळं ते हे ऑनलाईन आपण या टेस्ट स्टार्ट करत आहोत, ज्याच्यामधून तुमचा शंभर टक्के अभ्यास होणार आहे. कारण Daily targets असतील, त्या टार्गेट्सनुसार तुम्हाला तितका अभ्यास करायचा आहे आणि मग तितकी तुमची ती ऑनलाईन टेस्ट तुम्हाला द्यायची आहे. तीन दिवस झाले की चौथ्या तुमची चौथ्या दिवशी तुमची टेस्ट असेल आणि मग त्याच्यावरती संपूर्ण डिटेल अनालिसिस त्याचं असणार आहे. ओके, सो याच्याबद्दलची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. गट क चा तुम्ही अभ्यास करत असाल, आत्ता या येणाऱ्या वर्षांमध्ये गट ब ची पूर्व असेल जी की नऊ नोव्हेंबरला होणार आहे, गट क ची मुख्य असेल जी की सप्टेंबरला होणार आहे, गट राज्यसेवा पूर्व परीक्षा असेल जी की सप्टेंबरमध्ये होणार आहे आणि गट क ची पूर्व परीक्षा असेल, दोन्ही पंचवीसच्या पूर्व परीक्षा, गट ब ची नोव्हेंबरला आणि गट क ची डिसेंबरला. अशा येणाऱ्या कोणत्याही परीक्षांची तुम्ही तयारी करत असाल तर सगळ्यात मस्ट काय आहे तर ते आहे पी वाय क्यू अनालिसिस. प्रत्येक म्हणजे याच्यानंतर म्हणजे प्रत्येक पेपर झाला किंवा प्रत्येक परीक्षा झाली की बरेच जण बाहेर येतात आणि मग सांगतात की हे आमच्यातलं आलं, हे आमच्यातलं आलं, हे आमच्यातलं आलं, हे आमच्यातलं आलं. असं आमच्यातलं तुमच्यातलं असलं काही नसतं. हे सगळं जे असतं तर ते सगळं पी वाय क्यू मधलं असतं. हे सगळं पी वाय क्यूचं अनालिसिस असतं जे की आपण गेल्या दोन वर्षांपासून आपल्या ॲपवरती घेत आहोत. गेल्या दोन वर्षांपासून या सगळ्या बॅचेस आपल्या ॲपवरती आहेत. अप्रोचची बॅच आहे ज्याच्यातून तुम्हाला एक्झॅक्ट तुमच्या परीक्षेसाठी काय गरजेचं आहे, तुम्हाला कोणत्या, जर तुमचे मार्क अजिबातच वाढत नाहीयेत तर ते कोणत्या कारणामुळे वाढत नाहीये, तर तो अप्रोच सुद्धा, त्या अप्रोचची बॅच सुद्धा आपल्या ॲपवरती आहे. मी असं अजिबात तुम्हाला म्हणणार नाही की हे करा, ते करा, ते करा, ते करा. फक्त मी तर म्हणेन की पीवायक्यू अनालिसिसची बॅच करा. जर तुम्ही राज्यसेवा पूर्व कर पूर्व परीक्षा देत असाल तर राज्यसेवा पूर्व परीक्षेची बॅच पीवायक्यू अनालिसिसची करा. जर तुम्हाला सगळा तुमचा असं वाटतं की माझा सगळा अभ्यास झालाय, माझे काही मार्क वाढत नाही, ते एकच बॅच करा आणि मग मला एक दोन महिन्यानंतर तुमचा अनुभव सांगा. तुम्ही शंभर टक्के तुम्हाला असं वाटेल की हे सगळं मला आधी करायला पाहिजे होतं. आणि त्यामुळे येणाऱ्या ज्या काही चार परीक्षा आहेत या परीक्षा जर तुमच्या टार्गेट असतील तर नक्की या बॅचेसचा विचार करा, ज्याच्यातून तुम्हाला शंभर टक्के फायदा होणार आहे याची मी तुम्हाला खात्री देते. ठीक आहे, सो थांबूया आपण इथे. याच्याबद्दलची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.